maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. भोसे गावासाठी मोठी भेट, चोवीस तास मोफत रुग्णवाहिका, घंटागाडी आणि विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅगचं लोकार्पण. ग्रामीण भागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात, आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षण या तिन्ही पातळ्यांवर थेट मदत पोहोचावी या उद्देशानं आदर्श गाव भोसे येथे एकाच ठिकाणी तीन महत्त्वपूर्ण सेवांचं भव्य लोकार्पण करण्यात आलं. समर्थ फाउंडेशनचे सभापती विजयदादा शिंदे पाटील यांच्या संकल्पनेतून आणि ऑटोजन इंडिया प्रा लिमिटेड यांच्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून चोवीस तास मोफत रुग्णवाहिका सेवा, स्वच्छ भोसे सुंदर भोसे संकल्पनेसाठी घंटागाडी, गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत स्कूल बॅग वाटप या समाज उपयोगी उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाचा लोकार्पण सोहळा खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री बाबाजी शेठ काळे यांच्या शुभ हस्ते पार पडला. आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षणाला बळ. ग्रामीण भागात तातडीच्या आरोग्य सेवांचा अभाव जाणवत असताना चोवीस तास उपलब्ध राहणारी मोफत रुग्णवाहिका ही नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. त्याचबरोबर घंटा गाडीमुळे कचरा व्यवस्थापन अधिक प्रभावी होणार असून स्वच्छ भोसे सुंदर भोसे या संकल्पनेला चालना मिळणार आहे. तर विद्यार्थ्यांसाठी मोफत स्कूल बॅग वाटपामुळे शिक्षणासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होणार आहे. सी एस आर फंडाचा थेट जनतेसाठी उपयोग. ऑटोजन इंडिया प्रा लिमिटेड कडून सी एस आर फंडाच्या माध्यमातून ग्रामीण विकासासाठी उचललेलं हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद असून उद्योग, समाज यांचा मजबूत दुवा निर्माण करणारे ठरले आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. या लोकार्पण सोहळ्याला मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. हे उपक्रम केवळ उद्घाटनापुरते न राहता दीर्घकाळ प्रभावी राबवले जावेत अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
मध्ये भोसे ग्रामस्थ आणि या पंचक्रोशीतील सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या परिसराला आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक रुग्णवाहिका मिळावी आणि भोसे ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायतच्या मागणीनुसार ओला आणि सुका कचरा वाहतुकीसाठी घंटागाडी मिळावी असा पाठपुरावा आपणा सर्वांचा विजूभाऊ शिंदे आणि अमरभाऊ शिंदे यांच्याकडे होता आणि त्या पाठपुराव्याला यश येऊन आपल्या उद्योगनगरीतील एक आदर्श कंपनी ॲटोजन कंपनीच्या माध्यमातून रुग्णवाहिका आणि कचरा गाडी घंटागाडीचा लोकार्पण सोहळा आज आपल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे.
आगळा वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि हा आगळा वेगळा अशा अर्थानं की बऱ्याचदा निवडणुकांमध्ये अनेक घोषणा आपण त्या ठिकाणी करत असतो, परंतु निवडणुकांच्या घोषणा ह्या घोषणा राहत असतात आणि निवडणुकांच्या मतांच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन एखादी घोषणा करण्याच्या पूर्वी प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्याचं काम आज समर्थ फाउंडेशन या ठिकाणी करत आहे. आणि तीन कार्यक्रम आज खरं तर महत्त्वाचे आहेत. पहिला कार्यक्रम आहे शालेय विद्यार्थ्यांसाठी सगळ्यांना समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून स्कूल बॅग त्या ठिकाणी वाटप आहे आणि जवळपास या जिल्हा परिषद गटातील पंधरा हजार विद्यार्थ्यांना आमदार साहेब आपण त्या स्कूल बॅग त्या ठिकाणी देणार आहे. तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे सगळे मध्यमवर्गीय कुटुंबातले विद्यार्थी आहेत आणि शिक्षण हा आपला गाभा आहे, त्या दृष्टीनं आमच्या सगळ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. दुसरा जो कार्यक्रम आहे तो खरं तर कचरा उचलण्यासाठी जी घंटागाडी आहे की जेव्हा या मतदारसंघामध्ये आम्ही सगळी मंडळी आलो, कारण या मतदारसंघातली तीन गावं फक्त नवीन आहे, बाकी दहा गाव आमदार साहेब आमच्या जुन्या मतदारसंघातले आहेत. त्यातलं तीन पैकी एक गाव तुमच्या जुन्या मतदारसंघातलं आहे, हे भोसे गाव. आणि ह्या गावामध्ये जेव्हा आलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की प्लॉटिंग संख्या वाढते, नागरीकरण वाढतंय. इथल्या ग्रामपंचायतीवरती जसं कडाचीवाडी आणि मेदनकरवाडीवरती ताण आलाय, तशाच प्रकारचा ताण आता राशी आणि भोशाच्या ग्रामपंचायतीवर आलाय, कारण नागरीकरण वाढलंय, कचऱ्याचा प्रश्न गंभीर होत चाललाय. अनेक महिला माता भगिनी इथं मागे बसलेल्या आहेत, काही व्यासपीठावरती आहेत की ज्यावेळी त्यांच्याकडे प्रत्यक्ष आम्ही गेलो त्यावेळी त्यांनी सांगितलं, सभापती आमदार साहेबांनी आम्हाला या गावामध्ये काहीच कमी केलं नाही, की जे जे रस्त्यांपासून जे जे मागितलं ते ते आमदार साहेबांनी जिल्हा परिषद सदस्य असताना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आता तुमच्याकडे एकच आम्हाला मागणी आहे, भावना आहे. काय मागणी आहे की अरे बाबा हा कचरा कुठे पाठवायचा, हा कचरा कसा करायचा? आम्ही रस्त्याने संध्याकाळचे नवरा बायको जातो, तोंडाला बांधतो आणि रस्त्यावरती कचरा कधी कधी फेकून देतो. ही वस्तुस्थिती आहे. हा कुठं टाकायचा, याच्यावर काय करता येईल का? मी म्हटलं तात्काळ मी आमचे बंधू अमरभाऊ शिंदेशी बोललो, म्हटलं बाबा अशा अशा प्रकारचा प्रश्न मोठा गंभीर आहे, लोकांची मागणी अरे निवडणुका येतील, मतांचं राजकारण होईल, पण याच्या पलीकडे जाऊन आज शाश्वतपणाने तुम्ही आमच्यासाठी काय करू शकता? मग काही इंडस्ट्रीमध्ये आमच्या अमरभाऊंचे संबंध आहेत, काही कंपनीशी आम्ही ऑटोजन कंपनीच्या साहेबांशी बोललो, म्हटलं साहेब असा असा गंभीर प्रश्न आहे की लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्वाचा आहे, याच्यामध्ये काय करता येईल? ते म्हटले कचऱ्याचा तर प्रश्न आपण सोडूच, या परिसरामध्ये होणारे ऍक्सिडेंट, या पूर्व भागामध्ये सर्वसामान्य माणसाला जर वाटलं हॉस्पिटलला उद्या जायचं, या पूर्व भागातल्या एखादी डिलिव्हरी करणाऱ्या महिलाला, एखादी पोटोशी असलेल्या महिलाला वाटलं तात्काळ रात्री अपरात्री हॉस्पिटलमध्ये न्यायचं, तर एका बाजूला ॲम्ब्युलन्सचा बाजार त्या ठिकाणी होतोय आणि मोफतपणानं सेवा देण्याचं काम आपल्याला सर शासनाच्या पलीकडे जाऊन समर्थ फाउंडेशनच्या वतीने करता येईल. म्हणून ॲटोजनचे खरं तर दोन्ही अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देईल, श्री की सुब्रो साहेब आणि योगेश पारीख साहेब. धन्यवाद अशासाठी देईल, आम्ही मागितली कचरा गाडी, पण ते म्हणले कचऱ्याच्या बरोबर माणसाचं आरोग्य महत्वाचं आहे, तुम्ही एक अँब्युलन्स देखील तुम्हाला समर्थ फाउंडेशनला देतो. आणि अशी माणसं का देतो पाटील साहेब? ते म्हणले मी तुमच्या मी तुम्ही राजकीय नेते आहात, तुम्हाला जिल्हा परिषद निवडणूक लढवायची म्हणून मी तुम्हाला देत नाही. म्हणले मी तुमचं पेज चेक केलं, दोन हजार बावीस साली जेव्हा समर्थ फाउंडेशननं चाकणच्या परिसरामध्ये पन्नास साठ हजार दोन लाख लोकांना अन्नदान त्या ठिकाणी केलं, या तालुक्यातल्या हजारो कुटुंबांना किराणा किट दिलं, तुमच्या पेजवरचं हे काम आम्ही बघितलं. जेव्हा लोक घरामध्ये होते तेव्हा तुम्ही रस्त्यावरती होता, तुम्ही बघितलं नाही का रे हा भैया माझा उद्या मतदार आहे का नाही, तुम्ही बघितलं हा सर्वसामान्य माणूस मतदार आहे का नाही. तुम्ही मतदाराच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी काम करताय. तुमच्या समर्थ फाउंडेशनचं सगळं पेज मी फेसबुकवरती त्या ठिकाणी चेक केलं, तुमचं काम राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक भूमिकेचं आहे, म्हणून आम्ही तुम्हाला मदत करतोय.